मालवाहतूक करणाऱ्या पिकअपमध्ये भाजीपाल्याच्या खाली पाच लाखांची दारू वाहतूक, पोलिसांची धडक कारवाई. भाजीपाल्याची वाहतूक करणाऱ्या एका निष्पाप वाटणाऱ्या पिकअप वाहनातून चक्क पाच लाख रुपयांची दारू वाहतूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी पहाटे मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत ही मोठी दारूची तस्करी उघडकीस आली. भाजीवरून संशय, तपासणीत सापडला दारूचा साठा. महिंद्रा कंपनीच्या पांढऱ्या रंगाच्या पिकअप क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस बी एम पंधरा पंधरा वाहनात वरच्या थरात कोबी, कांदे आणि इतर भाजीपाला व्यवस्थित रचलेला होता. पिकअप चालकाने पोलिसांना पाहून वाहन वळविण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी गाडी रोखून सखोल तपासणी केली असता भाजीपाल्याखाली विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. दारूचा एकूण साठा अंदाजे पाच लाख रुपये किमतीचा असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. दारू कुठून कुठे वाहतूक केली जात होती याचा तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या पथकाकडून करण्यात आली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनावणे, भाऊसाहेब लांडगे, नितीन नाईक, अमोल जाधव, किशोर दळवी, हर्षल बच्छाव यांनी कामगिरी केली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. भाजीपाल्याच्या आडून दारूची वाहतूक होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर असून पोलीस प्रशासनाकडून अधिक कठोर कारवाईची मागणी होत आहे. परिवर्तन twenty four news bureau.